pandharpur शहरात शेती पिकवली, उगवली दुकाने, कोट्यवधी रुपयांची उलाढाल. कृषी विभागाच्या हेलिपॅड लगत असणाऱ्या गट नंबर सत्तावन्न मध्ये गुंठेवारी करत कोट्यवधी रुपयाची उलाढाल झाली आहे. महत्वाचे म्हणजे शेती करण्यासाठी प्लॉट खरेदी केले होते. प्रांताधिकारी यांनी केवळ शेती करण्यासाठीच खरेदी विक्रीची परवानगी दिली होती. असे असताना गट नंबर सत्तावन्न मध्ये मोठी दुकाने थाटली जात आहेत. प्रांताधिकारी यांच्या आदेशाचा गैरवापर केला जात आहे. त्यामुळेच शेती पिकवली आणि दुकाने उगवली असं म्हणायला काही वावगं ठरत नाहीत. pandharpur शहरामध्ये कॉरिडॉर होणार असल्यामुळे जमिनीच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. अशातच बेकायदेशीरपणे गुंठेवारी करून सर्वसामान्य जनतेला फसवण्याचा प्रयत्न केला जात आहे. पंढरपूरच्या संभाव्य कॉरिडॉरमध्ये अंदाजे सहाशे घरे बाधित होणार आहेत. मात्र pandharpur शहराच्या लगत असणाऱ्या शेती जमिनी विकत घेऊन त्या ठिकाणी गुंठेवारी करून प्लॉटिंग पाडले जात आहेत. प्लॉटच्या किमती वाढवल्या आहेत. शासनाचा कोणताही लेआउट नसताना, परवानगी नसताना प्लॉटिंगचा धंदा मांडण्यास मोठ्या प्रमाणावर सुरू झाला आहे. गट नंबर सत्तावन्न मध्ये शेतीसाठी प्लॉटची विक्री करण्यात आली आहे. त्या संदर्भात प्रांताधिकारी यांनी शेतीसाठीच परवानगी दिली आहे. असे असताना pandharpur शहरालगत असणाऱ्या कृषी विभागाच्या हेलिपॅड जवळ शेती करण्यासाठी प्लॉट खरेदी केले आहेत. मात्र प्रत्यक्षात शेती न करता दुकाने, हॉटेल सुरू करण्यात आले आहेत. यापूर्वी नगरपालिकेने शेत जमिनी धारकांना नोटिसा पाठवून दुकानाचे काम थांबवण्याचे आदेश दिले होते. मात्र महिनाभरानंतर पुन्हा दुकाने थाटली जात आहेत. कृषी विभागाचे हेलिपॅड असताना गट नंबर सत्तावन्न मधील खरेदी व्यवहार झाला कसा, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. हेलिपॅड जवळ झालेला खरेदी व्यवहार हा प्रशासनासाठी डोकेदुखी ठरणार आहे. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी देखील होऊ शकते. प्रांत अधिकारी यांच्या आदेशाचा गैरवापर करण्यात आल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने शेतीत उगवलेली दुकाने काढून टाकावीत अथवा महसूल प्रशासनाने हा खरेदी व्यवहार रद्द करावा अशी मागणी जनतेतून करण्यात येत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.